तर नमस्कार मित्रांनो, पाहुणे रावळे गेली बघा सगळी जिकडं तिकडं. अंकिता इकडं, पूनम आणि इकडं आपली अनुजा, सगळे आजारी पडले ते. मीच तेवढा चांगला आहे. अक्का तेवढी घरी ठेवली आजीपाशी आणि बाकी ही दोघी. अनुलाही तापली आहे आता, जरा थोडा ताप उतरला या, पण काय करायचं. पूनम कालच्या म्हणजे तशी सकाळपासूनच ही झालती, आता ती आहे ती घरी, त्यामुळं जागरण त्या दिवशी रात्रभर शूटिंग आणि काल दिवसभर बिन शूटिंग, त्यामुळं
त्या दिवशीच जागरण लय प्रॉब्लेम. मग काल मला तसं कालच मला कणकणी आलती, पण ते शूटिंग पाहुणे असल्यावर जबरदस्ती ओढत होती मी तशीच.
हम्म आता दवाखान्यात काय झोपता येत नाही म्हणून नंबर लावलाय आणि म्हणलं गाडीतच झोप. दवाखाना आहे बघा इकडे ह्या साईडला, इथं बघा इकडे ह्या साईडला जवळच आहे बघा, दिसलं का?
गर्दी लय आहे तिथं.
या साईडलाच दवाखाना आहे. मग इथं आपलं गाडीत म्हणलं बस, दवाखान्यासमोरच गाडी लावली आहे. नंबर लावला होता येत येतच फोनवरनच. ही बघावं लागतंय मला सगळं का नाही. अनुजा कान दुखतोय. काय दुखतो तुझं? कान दुखतो.
मला विचारते मम्मी तुझं राहिलं डोकं दुखायचं, मम्मी तुझं पाय राहिलं.
तुझा ताप राहिला? हं? तुला मी आता काय दिलं खायला? कुरकुर. कोणी आणलं? पैसे कोणी दिलं?
पप्पांना.
तू कशाला सांगते? पैसे कोणी दिलं? पप्पा ना. तुझं मी एक प्रश्न तुला विचारू का? तुला मम्मी जास्त आवडते का पप्पा जास्त आवडते आता?
पप्पा.
<laughs> बरं, दुसरा एक प्रश्न विचारू का? तुझी माया जास्त मम्मी करते का पप्पा करतो?
दोघं पण. पप्पा.
पप्पा. खरं बोलली, खरं बोलली. पप्पी दे मग. मग तो तो एक तू कोणाची सगळ्यात जास्त माया करते? आणतो आणतो,
कुठे गेले?
हाय हाय ठेवलंय. आणतो, तू कोणाची सगळ्यात जास्त माया करते?
बाबा.
पप्पाची. माझी माया कर की मग. हम्म इथं मांडीवर बसायचं. यो लय गणाचं माझं लेकरू आहे, आज आजारी पडलंय बघा. न्यायचं आता दवाखान्यात. औषध बर तुला इंजेक्शन द्यायचं का औषध घ्यायचं? इंजेक्शन नको का? काय होतंय? औषध आणि गोळ्या घ्यायच्या काय? बर बर बर. काय पुन्हा मग गेला घरातला सगळा कालावा कालवा गेला.
सगळ्यांनी कुरकुरे ये पैसा खायला या.
काय खायला
एक पैसा.
तू खाती? काय खाते तू? काय त्याचं नाव? वेपर्स.
आणि तुला
येपश असू दे, राहू दे. पुन्हा घरी गेल्यावर खायचं. आपल्या आकाल आकल आकाला द्यायचं आपल्या थोडं. हा का आकाला दुसरं घ्यायचं?
ह्यातलंच देते तू निम्मा. बर बर. तुला अजून दुसरं बदाम पिस्ता प्यायचा का तुला? हा तुला त्या दिवशी मी पाजला होता ना? हं? बदाम पिस्ता कोणा कोणाला द्यायचं?
मला
अजून कोणाला द्यायचं?
दिलं.
अजून
कुणाला नाही.
कोणाला नाही? आणि मम्मी ग, मम्मीला द्यायचं का? हा मम्मी नाही तुझी माया करत.
कोती अयो
नाही नाही, हाणलो हाणलो बाया, माझा गाल आधीच लाल. हाणलो. मम्मी नाही माया करत म्हणलं का माझ्यावर हात उदारते. कशाला मम्मी तुझी माया करते? तुला करत नाही मम्मी का करते? कुठं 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 आणतो आणतो मी आता तुला भ्यादाव का? त्या दिवशी पांढरा दादानं कसं साप टाकलं होतं ग मम्मी अंगाव
कधी वा?
बड्डे दिवशी. हा मम्मीच्या अंगाव.
मम्मीच्या आंघोळ.
मग मम्मी किती भिली ग?
असली.
हसली आहे ना? भिली नाही है ना?
चला की मला
भिली का? ए अगं लेकरू म्हणते मग भिली. हं? लय सिरियस होती बाबा तुम्ही, लगेच आजारी पडला का लगेच तोंड फाडून बसता.
कालच्या नावच हे करते मी.
अगं किती जरी आपलं दुःख जगाला सांगायला नसतं.
तीन ला झोपले मी परवा दिवशी, सकाळी पुन्हा सहाला उठली, तिथनं पुन्हा दिवसभर स्वयंपाक, पुन्हा मटण भाकरी भात, पुन्हा इतकं करून
हो
काय झालं?
शूटिंगला उभा राहिलं.
तू गाडी चालवते, तुला येईल का? घेर कसा टाकायचा? घेर कसा टाकायचा? भूम. अजून टाइम आहे बाई, अजून आपल्या अंकिताला शिकवायची, मग आकाला, मग तुला. तो शेंड फळाय.
मला स्टँडर्ड होती. स्टँडर्ड.
स्प्लेंडर.
हम्म.
मम्मीला स्प्लेंडर येत नाही, स्प्लेंडर येते. काय येते? स्प्लेंडर. बुलेट येते का नाही?
ही बी
ही पण येते. तर मित्रांनो पूनमला बघा मी टू व्हीलर शिकवले बघा, म्हणजे स्प्लेंडर गाडी शिकवली आहे, बुलेट शिकवली आहे आणि ही चार चाकी पण शिकवली आहे. पर परफेक्ट काय गर्दीत नाही येत नाही बघा, माळालाच तेवढी येते बघा.
चालू केली
कुठली बी गाडी.
कुठली पण गाडी दिली ते. हो
मी चालू केली.
तू चालू करते? बर बर कर. मार स्टार्टर.
कुठे काय?
स्टार्टर कसा मारायचा?
कुठे?
चाल चाल.
एक बार.
नको बसू नको बसू नको. हा दवाखान्यात बरोबर वाजवाय नसतं या दवाखान्यात.
हम्म.
डॉक्टर येऊन टोची देईल तुला, मग इंजेक्शन मारीन डॉक्टर तुला. हम्म औ काय? हा
औषध घ्यायचं दूध घ्यायचं नाही.
औषध घ्यायचं, डोस घ्यायचा नाही वे, इंजेक्शन घ्यायचं नाही वे,
गोळी घ्यायचं दूध नाही.
गोळ्या घ्यायच्या. बर, औषध घ्या वा.
औषध घ्यावा.
बर बर.
औषध घ्यावं. कुठली मालिक कुठली मालिक ते
हम्म कुठनं कुठनं चालू होते वे गाडी?
कुठे?
वे गाडी ही दाबायचं चालू होते. हो हो, ही दाबायचं, ही बटन दाबायचं इथलं.
करेल चालू तशीच कोण नसल्यावर.
मग नको नको शिकवाय नको हिला. झाली की चालू? हो हो, चालू झाली. लव लव चालू झाली की. फिरो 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 फिरो, कर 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 कर.
ए पप्पा ग बसा.
अरे बंद पडले गेलं का रे अंट्या? अरे अरे थटल, अरे अंट्या कोणाचं तर तुझे? अरे अरे अंट्या ब्रेक दाब, ब्रेक दाब. अरे अंट्या ब्रेक दाब, लागा लागा ब्रेक दाब. अरे चालू कर, अरे डबल डबल. अरे अरे अवघड झालं. अंट्या ब्रेक दाब.
बंद केली त्यांनी.
बस कर, काय तर मोडल. हं? मामीला उठ, मामीला उठ म्हणावं, दवाखान्यात जायचंय म्हणावं.
मम्मी गुड खणे जायचं खन्या
खाण्यात जायचं. बाळ आहे, बाळ बाळ तो ती बाळ आहे, बघितलं का? बघितलं? बाळाला हाय कर, तो त्या बाळाला हाय कर, हाय कर, हाय कर, बाय कर, हाय कर, हाय कर, त्या बाळाला हाय कर, बाळाला हाय कर, आवाज दे, बाळा म्हणाव. तो मागं सर बाळा म्हण, हा, हाय कर, हाय कर. तक तक ती बाळा पिन त्याला हाय करतय. हो, बघितलं? हो, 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 बाळ बाळा बिन हाय करतय. तक तक हाय कर, हाय कर, हाय कर म्हणाव, हाय कर, हाय कर. आय ये म्हणाव त्याला, ये म्हणाव इकडं, असं बोलो.
हसतंय किती. ह्यात नाही दिसत, भिंतीच्या आड जातय. चला लवकर.
पुणे नेते बाळ पुणे नेते बाळ.
आ कोणाचं नेते? त्या काकाचं बाळा या.
चला, नंबर आला असेल.
नंबर असेल विसरून यायचा एकदा जा. हॅलो, हा बोला.
अं, ते तुमच्या इंस्टाग्रामला बघितलं, चटणी बघितली.
हा हा, सातशे रुपये किलो आहे.
सातशे रुपये किलो.
हो हा.
कसं त्याचं पार्सल बिर्सल काय चार्जेस आहे का?
व- व्हॉट्सअपला पत्ता टाकायचा, फोनपेला पेमेंट करायचा, पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकायचा.
बरं, तुमच्या व्हॉट्सअपला ह्या नंबरला चालतं.
हो
मग ते पत्ता टाकू व्यवस्थित तुम्हाला मग.
हो टाक.
येतो एक त्याला माळशिरस तालुक्यात.
हो हो, ऑल इंडियात कुठं पण जातं. ही माळशिरस तर इथलं येत आहे, लोटवडीतनं बोलतोय आम्ही.
मला तुम्ही कुठेच आहे.
हा
बरं, ओके, चालतंय.
ओके चालेल, ठेवू का?
ओके.
तर गेले बघा पुन्हा आता नंबर चेक करायला. चला जातो दवाखान्यात मी पण आता, यांना दाखवतो. भेटू आता पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.